भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे देशभरातून लाखो अनुयायी अभिवादन करण्यासाठी येतात. त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये आणि त्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा पुराव्यात, असे निर्देश केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री ramdas Athavale यांनी अधिकाऱ्यांना दिले. भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वतयारीबाबत केंद्रीय राज्यमंत्री ramdas Athavale यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी राज्यमंत्री आठवले म्हणाले, चैत्यभूमी येथे अनुयायांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मुंबई महापालिका, गृह विभाग व सामाजिक न्याय विभाग तसेच सर्व यंत्रणांनी काम करावे. प्रत्येक विभागाने आपल्याला दिलेली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडावी. गर्दी टाळण्यासाठी तसेच कोणतीही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने खबरदारी घ्यावी. गर्दी नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन, सुरक्षा व्यवस्था, पिण्याचे पाणी, शौचालय, आरोग्य सुविधा, प्रकाश व्यवस्था आणि परिसर स्वच्छता या सर्व बाबींकडे विशेष लक्ष द्यावे. तसेच पोलीस प्रशासनाने अनुसूचित प्रकार टाळण्यासाठी सतर्क राहावे. या बैठकीमध्ये चैत्यभूमी परिसर आणि शिवाजी पार्क परिसरातील रस्त्याची सुधारणा, वाहतुकीचे नियंत्रण, सीसीटीव्ही व्यवस्थापन, भोजन व आरोग्य सुविधा, शासकीय जाहिरात प्रसिद्धी आदी विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी यासंबंधीची सादरीकरणाद्वारे माहिती दिली. इंदू मिल येथील भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar स्मारक कामकाज तसेच दादर येथील अशोक स्तंभ ते चैत्यभूमीपासून इंदू मिलपर्यंतचा रस्ता याबाबतही बैठकीत आढावा घेण्यात आला.